निवडणूक आयोग म्हणजे आपल्या लोकशाहीचा मुख्य स्तंभ. पण ज्या पद्धतीने नवीन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांची निवड झाली आहे ती लोकशाहीसाठी चांगली आहे की धोकादायक, यावर प्रचंड चर्चा सुरू आहे. एका बाजूला सरकारचं म्हणणं आहे की सर्व काही नियमानुसार झालं, तर दुसऱ्या बाजूला विरोधक आणि काही तज्ज्ञ यावर आक्षेप घेत आहेत. सुप्रीम कोर्टातही यावर याचिका दाखल झाली आहे, म्हणजे प्रकरण साधं नाही. चला या मागचा सगळा खेळ डिटेलमध्ये समजून घेऊया. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. सध्या सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकार यांच्यात मोठा संघर्ष सुरू झाला आहे. सुप्रीम कोर्टाने पारदर्शकता वाढवण्यासाठी नियम बदलले, पण केंद्र सरकारने तो नियम बायपास करत नवा कायदा आणला. हा कायदा सरकारच्या हातात अधिक ताकद देतो का की विरोधक यावर उगाच राजकारण करतात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच डिकोड करूया. नवीन कायदा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि निवडणूक आयोगावर नियंत्रणाचा मोठा प्रश्न. तर चला आधी समजून घेऊ की पूर्वी मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कशी व्हायची. पूर्वी संपूर्ण कंट्रोल केंद्र सरकारच्या हातात होतं. सचिव स्तरावर एक यादी तयार व्हायची आणि ती पंतप्रधान आणि राष्ट्रपतींकडे जायची. मग राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार निर्णय घ्यायचे. म्हणजे सत्तेत कोण तोच सिलेक्शन लिस्ट ठरवणार. पण यावर सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेवीस मध्ये नवा निर्णय का दिला? कारण यामध्ये पक्षपातीपणाचा धोका होता. म्हणून मार्च दोन हजार तेवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्तांची निवड स्वतंत्र कमिटीने करावी. ही कमिटी म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितली होती. त्यामध्ये नंबर एक पंतप्रधान, नंबर दोन लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि नंबर तीन सरन्यायाधीश म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया. यामुळे सरकारला एक हाती निर्णय घेता आला नसता आणि निवडणूक आयोग अधिक स्वतंत्र राहिला असता. म्हणजे सरकारला झटका आणि लोकशाहीला बळ. पण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये केंद्र सरकारने एक नवा कायदा आणला, ज्यामुळे चीफ जस्टिस ऑफ इंडियाला सिलेक्शन कमिटीमधून बाहेर टाकलं आणि त्याऐवजी एका कॅबिनेट मंत्र्याला कमिटीमध्ये स्थान दिलं. आता ही नवीन कमिटी म्हणजे पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि एक कॅबिनेट मंत्री. पण सरकारने आता नवीन नियुक्त केलेले मुख्य निवडणूक आयुक्त यांची याच कमिटीनुसार नियुक्ती केली आहे. ज्ञानेश कुमार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे I A S अधिकारी आहेत. यांची नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे. ते नवीन कायद्याअंतर्गत नियुक्त होणारे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त असतील. त्यांचा कार्यकाळ सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत असेल. पण यावर विरोधकांचा आक्षेप आहे. यावर काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि इतर विरोधक आक्रमक झाले आहेत. राहुल गांधींनी स्पष्ट सांगितले की जर हा विषय सुप्रीम कोर्टात आहे तर सरकारने एवढी घाई का केली? काँग्रेसचं म्हणणं आहे की हा कायदा म्हणजे सरकारला निवडणूक आयोगावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आहे. सुप्रीम कोर्टात या संदर्भात एकोणीस फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे. जर कोर्टाने सरकारच्या निर्णयाला अवैध ठरवलं तर हा कायदा मागे जाऊ शकतो. म्हणजे ही लढाई अजून संपलेली नाही. तर मित्रांनो, हा विषय फक्त एका व्यक्तीच्या नियुक्तीचा नाही, तर संपूर्ण भारतीय निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेचा आहे. तुमच्या मते सरकारचा निर्णय योग्य आहे का, की सुप्रीम कोर्टाने ठरवलेली प्रक्रिया योग्य होती की ज्यामध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया या कमिटीमध्ये असणार होते की सरकारने नवीन केलेला कायदा, त्यामध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि कॅबिनेट मंत्री या दोन्हीपैकी तुम्हाला कोणती प्रक्रिया एकदम लोकशाहीला व्यवस्थित असणारी आहे असे तुम्हाला वाटते ते कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि असेच अनालिसिस व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.